सार्थ श्री दासबोध दशक सतरावा समास पाचवा अजपा निरूपण. श्रीराम. एकवीस सहस्त्र सासे जपा नेमुन गेली ते जपा. विचार पाहता सोपा सकळ काही. मुखी नासिकी असे प्राणे तयास अखंड येणे जाणे याचा विचार पाहणे सूक्ष्मदृष्टी. मुळी पाहता एकस्वर तयाचा तार मंद घोर त्या घोराहून सूक्ष्म विचार जपाचा. सारी गमा पद निसरी मातृका सायास प्रथम स्वरे मातृकास म्हणून पहावे. परेवाचे होऊन आरते आणि पश्यंती खालते स्वराचे जन्मस्थान ते तेथून उठे. एकांती उगेच बैसावे तेथे समजून पहावे अखंड घ्यावे सांडावे प्रभंजनासी. एकांती मौन्य धरुण बैसे सावध पाहता कैसे भासे सोहम सोहम ऐसे शब्द होती. उच्चारे वीण जे शब्द ते जाणावे सहज शब्द प्रत्यया तेथी परंतु नाद काहीच नाही. ते शब्द सांडून बैसला तो मौनी म्हणावा भला योगाभ्यासाचा गलबला या कारणे. एकांती मौन्य धरुण बैसला तेणे कोण शब्द झाला सोहम ऐसा भासला अंतर्या. धरिता सो सांडिताहम अखंड चाले सोहम सोहम याचा विचार पाहता बहु विस्तारला. देहधारक जितका प्राणी श्वेत ज्योद्विजादिक खाणी श्वासोश्वास नसता प्राणी कैसे जिती. ऐसी हे अजपा सकळांसी परंतु कळे जाणत्यासी सहज सांडून सायासी पडोच नये. सहज देव सतची असे सायासे देव फुटे नासे नाशिवंत देवास विश्वासे ऐसा कवणू. जगदांतराचे दर्शन सहजगडे अखंड ध्यान आत्म इच्छेने जन सकळ वर्तती आत्मयाचे समाधान गडे तैसेची अज्ञान. सांडिले फिटले समर्पण तयासीच होये. अग्नपुरुष पोटी वसती तयास अवधाने सकळ देती लोक आज्ञेमध्ये असती आत्मयाचे. सहज देव जप ध्याने सहज चालणे स्तुती स्तवने सहज ते ते भगवाने मान्य कीजे. सहज समजाया कारणे नाना हटयोग करणे, परंतु एकाएकी समजणे घडत नाही. द्रव्य चुकते दरिद्रे ते तळी लक्ष्मी वरी वर्तते प्राणी काय करील ते ठाऊके नाही. तळ घरामध्ये उदंड द्रव्य भिंतीमध्ये घातले द्रव्य स्तंभी तुळवटी द्रव्य आपण लक्ष्मीमध्ये करंटा नांदे तयाचे दरिद्र अधिक सांदे नवल केले परमानंदे परम पुरुष. एक पाहती एक खाती एकी विवेकाची गती प्रवृत्ती अथवा निवृत्ती येण्याची न्याये. अंतरी वसता नारायणे लक्ष्मीस काय उणे जयाची लक्ष्मी तो आपणे बळकट धरावा. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे अजपा निरूपण नाम समास पाचवा. श्रीराम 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 श्री.